आज आपण पाहणार आहोत गावाकडची अस्सल रेसिपी बाजरीच्या पुऱ्या आणि वांग्याचे भरीत. खमंग कुरकुरीत अशा बाजरीच्या पुऱ्या, टेस्टी छान एकदम झणझणीत असे वांग्याचे भरीत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी एक वांगं घेतलेलं आहे, मोठ्या आकाराचं वांगं आहे. इकडे हिरवे वांगे मिळत नाहीत, त्यामुळे हेच वांगं घ्यावं लागतं, म्हणून मी एक वांगं घेतलेलं आहे. फ्रेश वांगं आहे, ते कट मारून घेते मी, कारण मध्ये किडे वगैरे आहेत का आपल्याला समजत नाही ना, त्यामुळे थोडंसं अंदाज येतो म्हणून. भरीत जर बनवायचे असेल ना आपल्याला, वांगं ना कधीही वाफवून न घेता छान भाजून घ्यायचं. असं आपल्याकडं प्रत्येकांकडे ही नेट असतेच, त्याच्यावर ठेवून छान खरपूस असं भाजून घ्यायचं. वरतून पूर्ण काळं झालं पाहिजे अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये जे आहे ना ते कच्चं राहत नाही, व्यवस्थित भाजल्या जाते. आज ना मी परत आवळ्याचा मस्त असा पाचक बनवलेला आहे, बघा तुम्ही, मस्त कलर आलेला आहे ना. आता हे उन्हात ठेवते. आमच्या इकडे ना थोडं ऊन कमी येतं, म्हणजे थोडा वेळ असतं, म्हणून मी थोडं थोडं करून करत आहे. वांगं आपलं भाजलेलं आहे मस्त. कधीही फुल गॅस करूनच वांगं भाजायचं, त्यामुळे आतमध्ये जे आहे ना वांगं कच्चं राहत नाही आणि काळं पडत नाही. त्यामुळे तुम्ही बघा वांगं एकदम आतमधून पांढरं शुभ्र दिसते आणि पूर्ण वाफून निघते, म्हणजे आतमधून शिजल्या जाते आणि वरतून पण मस्त असे होते. आता आपण पाच एक मिनिट व्यवस्थित थंड करून घेऊया आणि त्यानंतर वरची जी साल आहे ना ती काढून घ्यायची आहे, कारण हाताला भरपूर चटके बसतात गरम वांगं असल्यावर, काढता येत नाही ना, त्यामुळे. आता थंड झालेलं आहे, मी व्यवस्थित काढून घेते. पूर्ण जे आहे ना ते काळं काढायचं नाही, तर तो स्मोकी फ्लेवर जो आहे ना तो निघून जातो, व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडं थोडं ना ते ठेवायचं तर छान लागते वांगं. जर पूर्ण तुम्ही जर काढून टाकलात ना तर ती वांग्याला छान चव लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं राहू द्यायचं. बघा तुम्ही किती छान मस्त शिजलेलं आहे वांगं. आता आपण ते व्यवस्थित आतमध्ये बघून घेऊया, म्हणजे खराब आहे का चांगलं आहे, कारण कट जरी केलेला असेल ना तरी पूर्ण समजत नाही, त्यामुळे बिलकुल वांगं काळं पडलेलं नाही, कारण फुल गॅसवर भाजल्यामुळे मस्त असं भाजलेलं आहे व्यवस्थित. आता आपण थोडं थंड करून घेऊया आणि आता जी मिरच्या आहे ना त्या भाजून घेते मी थोड्याशा. जसं आपण वांगं भाजलं ना तसं सिम गॅसवर भाजून घेते. तीन ते चार मिरच्या आहेत आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या आहेत, यामुळे वांग्याला चव खूप मस्त अशी येते. ही बडगी आहे, जळगाव तिकडे जे आहे ना या बडगीमध्येच वांग्याचं भरीत, ठेचा वगैरे बनवतात आणि याला काय म्हणतात मला माहिती नाही. हे पण ते बडगीसोबतच असतं, खूप जड असते, आपलं जसं खलबत्त्याच्या वरचा बत्ता असतो ना त्यासारखं.
भाजलेलं आहे लसूण आणि आपले हिरव्या मिरच्या व्यवस्थित. आता आपण त्याच्यावरचं जे काळा आहे ना मिरच्यांच्या ते थोडं थोडं करपलेलं आहे ते काढून घेऊ आणि दोन्ही आपण वाटून घेऊ. मी थोड्या मिरच्या भाजलेल्या आहेत अशा आणि थोड्या ज्या आहे ना त्यानंतर कढईमध्ये थोड्या भाजून घेतलेल्या आहेत तेल टाकून, कारण ह्याच सर्व भाजल्या ना तर चव एवढी छान लागत नाही, त्यामुळे थोडंसं थंड होऊ देऊ. आणि बघा ते बा बाजूचं जे आहे ना ते काढून घेऊ. काळं काळं झालेलं थोडं थोडं काढायचं, जास्त नाही काढायचं. ह्या प्रकारचं भरीत केलं ना खूप मस्त चवीला लागते, छान लागते चव. पण भाकरीसोबत वगैरे पण छान लागते. शक्यतोवर आपण बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतच खातो. मी आता मिरच्या भाजून घेत आहे. अगोदर मी तीन चार भाजलेल्या आहेत आणि नंतर दोन तीन भाजलेल्या आहेत, जास्त नाही. त्याचे लांब होत्या ना त्याचे तुकडे करून भाजलेले आहेत, कारण उडतात ना मिरच्या, त्यामुळे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित ठेचा जो आहे ना तो वाटून घेऊया. अगदी खूप बारीक नाही वाटायचा, थोडासा असा जाड जाड वाटून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्येच आपण जे आहे ना वांग जे आहे आपण कट करून ठेवलेलं ते टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते आपल्याला खूप बारीक नाही करायचं, जाड जाड असं ते मिक्स झालं पाहिजे, त्याच्यामध्ये चव आली पाहिजे मिरचीची, लसणाची वगैरे. छान एकजीव करून घेऊया. या बडगीतल्या याचं भरीतचं ना चव खूप छान लागते, वेगळीच चव येते याच्यामुळे भरताला किंवा ठेच्याला वगैरे. मी त्यात थोडा कांदा टाकलेला आहे, एक कांदा आहे मीडियम साईजचा, आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण आपण अगोदर पण थोडं मीठ टाकलेलं होतं. बाकीचं मीठ आता आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित, म्हणजे आता जास्त बारीक नाही करायचा, थोडासा कांदा जो आहे ना तो पण एकजीव झाला पाहिजे भरतामध्ये, असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे भरीत, एकजीव व्यवस्थित झालेला आहे. आता आपण तडका देऊन घेऊया वांग्याला, सॉरी भरताला. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी, दोन तीन चमचे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. हिंग पण टाकायचं, ॲक्च्युली माझ्याकडे हिंग नव्हता, संपलेला होता, त्यामुळे मी टाकलेला नाही आहे. भरतावर छान कोथिंबीर टाकून घेऊया आणि जो तडका आहे ना तो तडका आपण आता भरतावर टाकून घेऊ.
तुम्ही कशा पद्धतीने भरीत बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी पद्धत तुम्हाला आवडली का ते पण मला सांगा. आपलं भरीत एकदम रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. आता आपण ना पुऱ्यांसाठीचं पीठ तयार करून घेऊया. मी एक मोठी वाटी पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडेसे तीळ टाकलेले आहेत. एक दीड चमचा तीळ टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे दोन्ही, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण यामुळे छान चव येते आणि दिसायलाही मस्त दिसतात पुऱ्या. ज्या याच्याने वाटीने किंवा कशाने जे तुम्ही पाणी घेतलेलं आहे ना त्याच मापाने पीठ घ्यायचं, अगदी सेम म्हणजे बरोबरीने घ्यायचं, जेवढं पाणी तेवढंच पीठ. आणि आता व्यवस्थित हलवून घेऊया. मी यात तेल टाकलेलं होतं थोडंसं पाण्यामध्ये, एक दीड चमचा, आणि गॅस बंद करून दहा एक मिनिट आपण झाकून व्यवस्थित ठेवून देऊया, कारण पीठ छान वाफल्या जाते. बघा आपलं पीठ किती मस्त तयार झालेलं आहे. थोडंसं गरम गरम, जास्त थंड नका होऊ देऊ, थोडं कोमट असतानाच पीठ मळून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित एकजीव होते, नाहीतर मग ते थंड झालं ना त्याच्यानंतर गोळे तयार होतात. त्यामुळे व्यवस्थित पीठ कोमट असताना मळून घ्यायचं. थोडासा जर तुम्हाला वाटत असेल ना कोरडं तर थोडा पाण्याचा हात लावून लावून पीठ मळून घ्यायचं आणि सर्वात शेवटी थोडंसं दोन चमचे तेल टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघा पीठ किती मस्त झालेलं आहे, एकदम रेडी आहे पुऱ्या करण्यासाठी. तुम्ही याच्या भाकरीसुद्धा करू शकता. जर तुम्हाला थापून वगैरे जर कुणाला येत नसतील ना, सेम पिठाच्या लाटून भाकरीसुद्धा आपल्याला करता येतात. बरेच जण अशा प्रकारच्या भाकरी बनवतात. आता व्यवस्थित लाटून घेऊ आपण पुऱ्या आणि तळून घेऊया. एक ना एक पुरी ना एकदम मस्त अशी टम्म फुगते. आपल्या गव्हाच्या पिठाच्या जशा पुऱ्या होतात ना सेम होतात, त्याच्यापेक्षाही छान चव येते या पुऱ्यांची. बनवल्या जर नसतील ना तुम्ही तर एकदा हा जो बेत आहे ना नक्की बनवून बघा. बाजरीच्या पुऱ्या आणि वांग्याचं भरीत एकदम मस्त असा बेत आहे.
ही रेसिपी आहे ना, आम्ही नाशिकला होतो तेव्हा आमच्या शेजारी छाजेड भाभी राहायच्या. तर त्या भाभी ना अशा बरंच असं काही काही वेगवेगळ्या प्रकारे बनवायच्या, त्यामुळे मला माहिती झालेल्या आहेत. त्यांनीच मला सांगितलेली आहे ही रेसिपी, ह्या प्रकारे असं बनवतात बाजरीच्या पुऱ्या वगैरे. मी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी म्हणजे स्वयंपाकातल्या शिकलेल्या आहेत, बऱ्याचशा भाज्या शिकलेल्या आहेत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पापड वगैरे भरपूर येतात, छान छान बनवतात त्या. Thank you भाभी, मला छान एवढी मस्त रेसिपी शिकवल्याबद्दल. जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर खरंच खूप खूप thank you. तुमच्यामुळे आज मी एवढी मस्त रेसिपी बनवत आहे. आणि तुम्हालाही सर्वांना जर ही रेसिपी आवडत असेल तर नक्की करून बघा.
मस्त अशा पुऱ्या होतात. चला तर मग आता आपण सर्व अशाच पुऱ्या बनवून घेऊया. तुम्ही बघा सर्व पुऱ्या म्हणजे एक ना एक पुरी अशी मस्त टम्म फुगत आहे. मी तुम्हाला एक पुरी फोडून दाखवते. एकदम भारी झालेल्या आहेत पुऱ्या. ती गरम आहे ना, मी अगोदरही पुऱ्या ठेवलेल्या होत्या त्यामुळे थोडं तेल दिसत आहे, पण बिलकुल तेलकट वगैरे होत नाही त्या पुऱ्या, कारण त्याच प्लेटमध्ये मी दाखवले ना त्यामुळे वाटते. बघा किती छान झालेल्या आहेत, कुरकुरीत होतात मस्त अशा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला जर पाहत असाल तर नक्की पेजला फॉलो करा. बाय.